मस्त आता खाणार का बुजून?
हा हा बुजून नाही, फ्राय.
ट्राय करू करा काय. दादाने बघू शकता काय काय घेतलेलं आहे.
आत्ताच एक
नवी मुंबई पोलीस काहीच बघू शकता सचिन दादा.
आणि एक त्यासोबत एक वडा मासा, जिताडा अर्धा
आणि एक गाईज तर स्वागत आहे एका नवीन ब्लॉग मध्ये. गाईज बघू शकता आपली मित्रमंडळी कशी आहे.
नवी
चल.
काहीच बॉईज भेटलेले एक
ते काड्या बघ ना,
तो पागानच भेटले.
वाडा बघू शकता गाईज, विषारी वाडा.
हुशारी माझे टोचले निघत.
दादा
दाखवा दादा, फोटो पण घेतो ना, फोटो काढतोय.
पोट नको बघ
यो यो
त्याला पा
काय मासा काला.
खालती ठेवा, बघू आले का. यो यो
दे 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 बड्डे दे इकडे, बड्डे दे इकडे.
ए बाबा
ठीक आहे, टाक पिशवी टाक बड्डे.
धर सोड बघू. आला तर आहे ना तर आले आले.
ऐक I I I जितारा
जितार आहे,
चालू आहे.
जितारा
जितारा आहे.
ओय, चार भेटले, चार जितारा भेटले.
जितारा काय जितारा जितारा काहीच काम झालं नाही. जितारा भेटलेलं आहे.
थांब थांब
मग यांनीच धोका मारलेला.
आखरी कधी जितारा.
हे बघा काही जितारा भेटलाय.
ओ my God, जितारा बघू शकता मी दाखत.
दाखवा दादा.
ओ
थांब थांब तिथे हो. ते आता काम खतरनाक असतं.
जितारे काटाला काही ढेंग्या बघू शकता किती मोठा भेटलेला आहे खतरनाक. तो पण चापून काढलेला आहे ढेंग्या. वा वा कडक.
न चावता तो पण. मनीष पाटीलच्या खाडीमध्ये ढेंग्या.
नाही चावता हे घालतं शील घालतं चावल फुकट नाही.
हा आवड खतरनाक डेंजरस काम का चाललं तर.
कडे घालतं.
तिचे बड्डे कॉन्टॅक्ट करा.
काहीच नवी मुंबईचा दादा पोलीस आहे.
हा, ऑफ टाइम मध्ये मित्रांच्या
नवी मुंबई मुंबई
मजा करायला आले, मस्त मजा येते का?
खूप मस्त मजा येते.
Rambo, this is the Rambo.
हा
Vada vada काला मासा
vada काय भेटला?
पकडणार कोण?
आई शपथ, मासा बघा कसला मोठा मासा.
बघ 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 बड्डे. तरी गुरु
मासा
जिताडा आईस
सरबा सरबा काला मासा.
काला मासा, काला नाही गोरा मासा.
काढलेला आहे.
हे हे ना.
नीट पकड.
वा वा खतरनाक.
जिताडा
आणखी एक बोईस भेटलेला आहे. बोईट
मला कशी भेटल्या? तीन भेट.
दोन, एक काला मासा भेटलेला आहे तिलापिया.
मच्छी सगळी डेंजर भेटली आज. गाईज बघू शकता जिताडी भेटलेली आहे पागाला. ए वा वा, काम पच्चीस.
हे बंटी इथं पाक
मजा येते का आता?
मग हा हा
बंटी इथं पाक मारे
गावाने बघू शकता जिताडा.
लय मजा.
मनीष
हा, वाडा वाडा थांब जरा, वरती फेक वाडा. गाईज कोणता काय घडला?
नको फेकू नको दिप्या, ये पुरे पुरे
मला आणखी एक भेटलेलं आहे चापून. बघू शकता गाईज कसं फटींग भेटलेलं आहे.
खरबी खरबी
काय बाबा बाबा, शपथ कसली आहे बघा ती. वा वा, काम पच्चीस.
खरबे.
खतरनाक चाप.
हा आता अशी जितारी काढून
जिताडी भेटलेले आहे,
<laughs> गाईज आणखी एक जितारी भेटलेली आपल्याला. गाईज एक जितारी आणि एक काला मासा भेटले
त्यासोबत एक वडा मासा,
आणि एक
जिताडा, अर्धा किलोचा जिताडा पकडलेला आहे.
गाईज बघू शकता आम्ही आता मस्त कापून बिपून घेतलेलं आहे मच्छी. आता मस्त तव्यावर फ्राय आणि फ्राय रसाना फ्राय का गाईज, रसाना फ्राय करणार आता मी. रेसिपी बनवून जाईल मच्छीची. गाईज आता अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे.
टाकू नको.
ना ते सचिन हल्दीला लय जेवायची लय भारी सोय केली ती.
गाईज आता मस्त काढून घेतलं अद्रक लसूण,
लाल मसाला थोडू का
काला होते मस्त.
कांदा काला काला एक बाट टाक चिंचेचं पाणी
मसाला टाकलाय, मसाला वा लाल.
दे दे ते चिंच ते चिंच
ती गाठ मारताना तेल तेलची
गाईज आता हळद टाकून घेतलेलं मस्त आता पैकी कालून घेऊ आम्ही त्यांना, नंतर तव्यावर फ्राय करू.
दे मी सगळी चिंच टाकतो, नंतर आपण पाणी पाणी त्याच्या
हो इथं बघ सांग बस बस.
ते काय जायचं सचिन सांग आता
नाही त्यांचं नाही त्यांचं
मला चाल करपल एक माझा
मच्छी फ्राय करायची तयारी चालू आहे. बघू शकता तवा ठेवलाय, एक साईडला मच्छी कालवलेली आहे
नाही टाक लगेच मासा टाकू आता. तेल पकडत मग होईल.
हा मासेला लागेल तेल माझा.
आणि आपल्याला करायचं आहे कालवण मच्छीचा.
आवडा तेल नव्हता.
हम्म
ते साईडला ती मच्छी तालाची आहे, बघू शकता दादा.
अशी ताजी ताजी फ्रेश मच्छी.
बोललो ना
वरुण भाई, सचिन दादा,
तेलाचा
हाय
मंगेश दादा, दीपेश दादा, देवा दादा.
थांब मग उतरू नको राहून दे, त्याला ना तुला.
बघू शकता आम्ही सहा जण आहेत.
देवीदास पाटील देवीदास पाटीलचा पट्ट्या
काही आता मस्त तळून घेतो आम्ही, फ्राय करून घेतो मच्छी, मस्त कालून घेतलेली आहे.
बस पट्टे बिट्टे काय बत्तीस लढ ठेव.
तवा बघू शकता आपला
नौकार दगड का
मनीष पाटील पनवेल ह्याच्यासोबत आम्ही मच्छी पकडण्यासाठी आलेले आहेत आणि मस्तपैकी ताजी ताजी फ्रेश मच्छी पकडून आम्ही तव्यावर अशी फ्राय करणार
टाक
थांब मग तुझा बाजू
आणि अर्धी मच्छी आम्ही रस्सा बनवणार
नाही लक्ष
मी त्याच्या बरोबर
खतरनाक.
आणि भाकरी भातासोबत खाणार.
आता बघू शकता इथं आपल्या टाकलेल्या तव्यावर बघू शकता दोन वड, तीन वड आणि एक मासा.
तेल तेल बोला ना तिथे तेल लागणारच आहे, तेल लागणारच आहे बोललो ना तुला.
खतरनाक.
मधून तो ते आता दिलं.
अरे वा कडक, आताच वास यायला लागलाय खतरनाक सुगंध असा वास आला काही.
असा वास, असा झणझणीत वास सुटलेला आहे.
चार तो वर टाकले आपण. वा माय ओ my God, बघू शकता मस्त
अरे कोण लक्ष दे.
आम्ही पलटी करून घेतो.
आणि लांब करत मच्छी
वडा बघू शकता जरासा शिजलेला आहे आणि एक वास बघू शकता, एकदम सुगंध असा वास येतो, खतरनाक होईल आपल्या फ्राय मच्छी खतरनाक बघू शकता.
यो खोबरा वाला कवा आहे?
मस्त आताची मच्छी हा.
दादाने सर्व साफ केली, म्हणजे कापून बिपून घेतली. बघू शकता कशी झालेली टणटणीत. आणखी आहे आणखी बघू शकता आपली तयार झालेली आहे मच्छी फ्राय करून. बघू शकता आता काढून घेतो. आणखी ती पण आहे, ती पण करून घेऊ.
हा मग बस फटाफटा होऊन गेला.
भूक लागलेली आहे गाईज, भाकरी विकरी आणलेली आहेत आपण. दाखव
आणि ती टाकून देऊ,
हा ना, बरं झालं भाकरी बनत नाही बसतो इथं.
तो हा रश्श्याची याच्यावर करू आपण लसूण आणि मिरची कोथमीर टाकून.
रस्त्याची टाकून देऊ.
पोरं
गाईज पूर्ण
लवकर या.
तो पण आपण तिथंच नाही आपलं बाका बिथं गपचूप भाऊजींच्या दुरला पण बसतो पियाला.
रेडी झाली आपली फ्राय करून. बघा आता काढून घेतो.
मग काय त्याच्या दुरला एकदा काय येतो आलगिरा तुम्ही बोलवलेला
मस्तपैकी आता भाकरी पण घेतो, मग दाखवतो थांबा.
पियाला गौरी
कोणतं पीक काही दिलं आपल्या ना.
मित्रांनो बघू शकता चांबाटी टाकलेली आहे, चांबाटी आणि लसूण टाकलेले, आता मसाला टाकून घेतलेला आहे.
अरे जरा
बघू शकता हळदी मच्छी आपल्याला कालवण करायचं आहे मच्छीचा फ्राय करून ते झाले आपली, आता कालवण करून घेतो. आता थोडा गरम मसाला टाकून घेतलेला आहे.
मीठ दे.
आता मस्त अशी त्याला अशीच भाकर खावायला खतरनाक मजा येईल.
हा
बघा तुम्ही कसं आम्ही
चवीनुसार मीठ.
मच्छी
बस बस बस, लागलं ना खाणं नको असतो.
का मजा आली का पकडताना मस्त मजा आली का?
एक नंबर मजा आली.
खूप मस्त अशी मजा आलेली आहे.
दे पान दे.
आणि आता मच्छी आम्ही
कालवण करता ना त्या मच्छीचा
मच्छीचा रस्सा करणार.
टाकून घेतलेला थोडा रश्श्यासाठी. बस रसा.
अजून
गाईस बघू शकता आता मच्छी टाकून घेतो.
थोडं मासा मच्छी करी
मनीष
याचा रस्सा होता का?
गाईस सर्व मच्छी टाकून घेतलेले आहेत आपण
हे
हा, चिचाचं पाणी
कालवण करायला मच्छीचा.
नंतर टाकू.
बघू शकता बोईट, मासा, चरबा, वरा, खरबी सर्व मिक्स मच्छी आहे.
झाकण ठेवायला आता आम्ही ताट शोधत आहे.
तिलापिया मासा पण आहे.
झाकण राहील का?
शिजेल आपला
दहा ते पंधरा मिनिटामध्ये
पंधरा मिनिटं पंधरा मिनिटं मच्छीला टाइम लागेल.
हा
भाजी रेडी होऊन जाईल.
आपली आग जरा कमी आहे ना.
हा कमी आहे मित्रांनो, त्याच्यामुळे
असं
चालू आहे, पाहिजे तशी आहे.
थोडा टाइम लागेल.
दहा ते पंधरा मिनिटात आमची मच्छी तयार होईल आणि मस्त खाण्यासाठी आम्ही रेडी आहोत.
त्याच्यानंतर मस्तपैकी भाकरी बिकरी.
भाकरी आणि राईस आमचं तयार आहे आणि दहा ते पंधरा मिनिटामध्ये
आता मच्छीचं
अरे वा,
मच्छी रेडी होऊन आम्ही खायला रेडी.
तुझा पोरांचा
तुम्ही पण या खायला आमच्याकडे मच्छी खायला.
गाईज बघू शकता आपले कालवण झालेलं आहे आपला मच्छीचा मस्तपैकी.
तयार झालाय.
आता प्रत्येकाला वाटणी करूया. तर मस्त भाकरी बिकरी आणल्यात आपण.
भाकरी गरम होते ना.
हाय.
जरा टाका आता काही.
तर काय बघू शकता, आता प्रत्येकाला वाटणी करूया आपण. वाटणी म्हणजे
जे चल रुपये दे, तू देते ना आता तू.
जरा टाक ना.
दोन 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 दोन.
आता वरून बाईला दिले डोकची, हा यो एक दिलाय.
हा वन चल दोन दोन मध्ये.
काहीच आम्ही फायनली जेवायला सुरुवात करतो.
हात बनाने वाले के हात तोड.
बघू शकता सर्वजण बसलेले आमची मित्रमंडळी. मजा आली काच
या जेवायला या भाकर
खूप मजा येत आहे.
काही जेवायला या भाकरी खायला मस्त पैकी.
खूप मजा आहे.
मित्रांनो करतो जेवायला सुरुवात. बघू शकता बोईटाचा मांस घेतलेला आहे जेवायला.
कसा लागला?
गाईज एक नंबर आहे, एक नंबर
एक नंबर.
खूप असं छान.
खतरनाक झालेला आहे. तर गाईज तुम्ही आज बघितलाच असेल व्हिडिओमध्ये आपण काय केला, रेसिपी केली आणि मच्छी फ्राय केली. तर आज आपल्या सोबत बघू शकता भिवंडीवरून माणसं आलती. तर बघू शकता आपल्या सोबत इथे मंगेश दादा, सचिन दादा, दीपेश दादा आणि देवा दादा आणि आपला भाई वरुण भाई. तर मित्रांनो तुम्ही आज व्हिडिओ शेवटपर्यंत बघले असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि जे आपले चॅनेलला नवे आहेत त्यांनी सबस्क्राईब करा.
नक्कीच लाईक करा.
बाय.
अशाच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला bye bye guys.
Next time.
Next time येऊ.
माझ्या करू बोल मजा आली का भरपूर दादा?
हो, खूप मजा आली.